नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर खरीप पिक विमा दोन हजार चोवीसचा जो पिक विमा आहे तर तो एकूण बावीस जिल्ह्यांमध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर मग ती बावीस जिल्हे कोणते आहे, कोणत्या जिल्ह्यातील किती शेतकरी बांधवांना खरीप पिक विमा दोन हजार चोवीस मंजूर झालेला आहे आणि त्यासाठी कोणकोणते शेतकरी बांधव पात्र आहेत आणि महत्त्वाचं म्हणजे तो कोणकोणत्या कंपन्यांमार्फत शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे, याचबद्दलची सविस्तर अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेत आहोत. तर मित्रांनो, मी कविता आणि आपण पाहत आहे आम्ही संगमनेरकर. तर शेतकरी मित्रांनो, आता बावीस जिल्हे जे आहेत तर त्या एकूण बावीस जिल्ह्यांमध्ये एकूण एकवीसशे सत्त्याण्णव कोटी रुपयांचा निधी हा मंजूर झालेला आहे खरीप पिक विमा दोन हजार चोवीससाठी. तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी तुम्ही नक्की कोणत्या जिल्ह्यातून व्हिडिओ पाहत आहात आणि तुम्ही राहत असलेल्या म्हणजे तुम्ही स्थानिक असलेल्या जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये अर्थात तुमच्या खात्यामध्ये पिक विमा जमा होण्यास सुरुवात झालेली आहे का, तुमच्या खात्यामध्ये पिक विमा जमा झाला का, हे कमेंटमध्ये सांगायला नक्कीच विसरू नका. तर मित्रांनो, आता गडचिरोली असेल, भंडारा असेल, नागपूर असेल, वर्धा असेल, यवतमाळ असेल, वाशिम असेल, त्यानंतर अकोला, अमरावती, बुलढाणा, परभणी, धुळे, पुणे, नंदुरबार, सांगली आणि कोल्हापूर ही जी काही बावी बावीस जिल्हे आहे तर या बावीस जिल्ह्यांमध्ये एकूण एकवीसशे सत्त्याण्णव कोटी रुपयांचा निधी हा मंजूर करण्यात आलेला आहे खरीप पिक विमा दोन हजार चोवीससाठी आणि याचं वाटपही सुरू झालेलं आहे. काही जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पिक विमा जमा झालेला आहे तर काही जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अद्यापही जमा झालेला नाही. तर त्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये येत्या दोन दिवसांमध्ये पिक विमा म्हणजे उर्वरित जे काही शेतकरी बांधव आहेत तर त्यांच्या खात्यामध्ये सुद्धा येत्या दोन दिवसांमध्ये पिक विमा जमा होईल अशी माहिती कृषी विभागाकडून देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, आता हा जो काही पिक विमा जमा होणार आहे बावीस जिल्ह्यांमध्ये तर मग तो कोणकोणत्या कंपन्यांमार्फत जमा होणार आहे, त्यामध्ये पहिली कंपनी आहे ती म्हणजे Cholamandalam M S India General Insurance Company, दुसरी आहे United India General Insurance Company, Universal Sophio, त्यानंतर I C I General Insurance Company, H D F C Ergo General Insurance Company, भारतीय कृषी विमा कंपनी आणि Oriental United India General Insurance Company. ह्या ज्या काही नऊ कंपन्या आहेत तर या नऊ कंपन्यांमार्फत शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पिक विमा दोन हजार चोवीस जमा होत असल्याची माहिती कृषी विभागाकडून देण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच नवनवीन आणि महत्त्वपूर्ण माहितींसोबत. आणि हो मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्ही नवीनच असाल, पहिल्यांदाच आले असाल तर यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट आम्ही तुम्हा सर्वांकरिता घेऊन येत असतो. पुन्हा भेटूया अशाच माहितीसोबत, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.